नमस्कार, मी लाघवी सावंत बुलेटिनची सुरुवात करते. अर्थातच यावेळच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीनं बेस्ट संपाचा आजचा सातवा दिवस आहे, तरीही यावर काहीच तोडगा निघालेला नाहीये. हायकोर्टानं मात्र आता संपकरी बेस्ट कर्मचाऱ्यांना झापलेला आहे. तुम्ही संप मागे घ्यायला हवा होता असं हायकोर्टाचं म्हणणं आहे. त्रिस्तरीय समिती स्थापन झाल्यानंतर संप मागे का घेतला नाही? खरं तर घेणं अपेक्षित होतं संप मागे, मात्र का घेतला नाही याची विचारणा न्यायालयाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. हायकोर्टानं ही विचारणा केलेली आहे आणि त्यामुळे संपकरी बेस्ट कर्मचाऱ्यांना हायकोर्टानं चांगलं झापलेलं आहे. तुम्ही संप मागे घ्यायला हवा होता असं हायकोर्टाचं म्हणणं आहे. आणि आता हायकोर्टानं झापल्यानंतर तरी बेस्ट कर्मचारी संपावर ठाम राहतात की संप मागे घेतात हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर आता आपण पाहिलं तर आता नुकतीच पुन्हा एकदा कृती समितीची बैठक पार पडलेली आहे. मंत्रालयात बैठक झाली, मॅरेथॉनवर मॅरेथॉन बैठका होतात. बैठक झाल्यानंतर बाहेर पडल्यानंतर शशांक राव एकच वाक्य म्हणतायत, चर्चा सकारात्मक झाली, तोडगा मात्र निघत नाहीये. आणि याच प्रश्नाचं खरं तर उत्तर तमाम मुंबईकर विचारतायत, जर चर्चा सकारात्मक झाली असेल तर तोडगा निघण्यास इतका उशीर का होतोय? आणि हाच मुद्दा पकडत हायकोर्टानं सुद्धा झापलेला आहे. संपकरी बस कर्मचाऱ्यांना हायकोर्टानं चांगलाच दणका दिलेला आहे. संप करून मुंबईकरांना वेठीस जाणं हे चुकीचं आहे. बेस्ट संपाचा आजचा सातवा दिवस आहे, तरीही तोडगा निघालेला नाहीये. मुंबईत सचिवांची बैठक घेण्यात आली पण त्यातही तोडगा निघालेला नाहीये, तोडगा शून्य आहे. मुख्य सचिवांनी ही बैठक बोलावलेली होती, बैठक संपली, सकारात्मक चर्चा झाली, तोडगा मात्र शून्य. ही दृश्य आपण पाहतोय.
समोर काय मांडलेलं आहे ते एकूण कळलं नाही आणि जस्ट त्यांनी आत्ताच फक्त आम्हाला, कारण आमच्याकडे आत्तापर्यंत उपक्रम काय म्हणताय त्याच्याबद्दलची काही त्यांचं म्हणणं काय त्याच्याबद्दल काही प्रत आलेली नव्हती, त्यामुळे त्याच्याबद्दल काही चर्चा होऊ शकली नाही. पण आम्ही आमचं मत त्यांच्यासमोर मांडलं, तसंच उपक्रमाने आणि महानगरपालिकेने त्यांच्यासमोर त्यांचं मत मांडलेलं असेल. आता हे ते कोर्टासमोर सबमिट करतील. आज तोडगा निघावा अशी अपेक्षा मी नेहमीच अपेक्षा करेन.
विषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी आहेत मलबार हिल इथून लाईव्हला आहेत विनायक डावरुंग, तर हायकोर्टाच्या बाहेरून लाईव्हला आहेत हेमंत बिर्जे. हेमंत, सुरुवातीला तुमच्याकडे येते कारण हायकोर्टानं नुकतंच संपकरी या बेस्ट कर्मचाऱ्यांना झापलेलं आहे, नेमकं काय म्हटलंय?
लागवी हायकोर्टाने ज्या पद्धतीने हस्तक्षेप करून जो निर्णय घेतला आणि त्या समिती नेमली हा संप मिटवण्याच्या दृष्टिकोनातून परिवहन विभागाची असू दे, मुख्य सचिव असू दे आणि त्याचबरोबर जे ट्रान्सपोर्ट विभागाचे अधिकारी आहेत, महाव्यवस्थापक आहेत, महापालिकेचे आयुक्त आहेत, अशी ही समिती नेमली होती आणि त्या समितीच्या मार्फत निर्णय होऊ शकतो आणि तो योग्य तो निर्णय घेऊन कामगारांचा जो
यावेळची महत्वाची बातमी, पुढची सुनावणी आता दुपारी 3 वाजता होणार आहे. संपाच्या संदर्भातली हायकोर्टानं 3 महाधिवक्त्यांना बोलावलेलं आहे आणि बेस्ट संपा संदर्भात हायकोर्टात पुढील सुनावणी दुपारी 3 वाजता होणार आहे. यावेळची सगळ्यात महत्वाची बातमी आपण पाहतोय. बैठकांवर बैठका तर होतातच आहे, आता मात्र सुनावणी ठीक 3 वाजता. हेमंत, थेट तुमच्याकडे, आता सुनावणी 3 वाजता होणार आहे हायकोर्टात.
हायकोर्टाचं हेच म्हणणं आहे की पहिला संप मागे घ्या आणि त्यानंतर जो काही तिढा आहे तो सोडवण्यासाठी प्रयत्न करा आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भातला जो कमिटी आहे ती कमिटी हाय पॉवर कमिटी योग्य त्या पद्धतीने निर्णय घेईल अशा पद्धतीचा. आता हाच सुनावणी 3 वाजता आहे आणि ही सुनावणीच्या संदर्भातले जो काही वेळकाढूपणा जे काही कामगार कृती समिती करते की काय अशा पद्धतीची शंका उपस्थित करण्याचा महाव्यवस्थापकांच्या वकिलांनी केलेला आहे. महाव्यवस्थापकांच्या वकिलांनी हेच सांगण्याचा प्रयत्न केला की आम्हाला हा संप करून धमकवण्याची भूमिका कुठेतरी बेस्ट कृती समिती करते. आम्ही संप मागे घ्यावा, आम्ही चर्चा करायला तयार आहोत, आम्ही चर्चा करतो आहोत, अशा पद्धतीचा महाव्यवस्थापकाच्या जे वकील आहेत त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आणि हीच भूमिका कुठेतरी आज हायकोर्टामध्ये ती मांडताना हायकोर्टाने ऐकलेली आहे आणि त्यामुळे सुनावणी 3 वाजता दिली आहे आणि तिन्ही महत्वाच्या जे अधिकारी आहेत, परिवहन विभाग असून दे किंवा मुख्य सचिव असून दे किंवा ट्रान्सपोर्ट विभागाचे ह्या संपूर्ण अधिकारी आहेत, बेस्टचे महाव्यवस्थापक, यांना सगळ्यांना बोलवलेलं आहे. आता नेमकं काय भूमिकातना सुनावणी होते हे पाहणं गरजेचं आहे आणि कृती समिती ज्या पद्धतीने म्हणते की लेखी स्वरूपात द्या आणि त्या लेखी स्वरूपाच्या संदर्भातली जी भूमिका आहे ती नेमकी हायकोर्टामध्ये सादर होते का हेही पाहणं गरजेचं आहे.
अगदी निश्चित हेमंत, खरं तर फार महत्वाचं आहे. दुपारी 3 वाजता या संदर्भात सुनावणी होणार आहे. विनायक, तुम्हाला सगळ्यात प्रश्न सगळ्यात महत्वाचा म्हणजे चर्चा सकारात्मक होते पण तोडगा का निघत नाहीये, का नेमकं अडतंय कुठे?
बरोबर आहे. आपण जर पाहिलं तर तोडगा अजूनही निघत नाही. सकारात्मक चर्चा ज्या आहेत ते होत आहेत, महाव्यवस्थापकांच्या बैठका होत आहेत. म्हणजे आपण जर पाहिलं तर मुख्य ह्या सगळ्या बैठका होत असताना तोडगा निघत नाही. प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर 3 महत्त्वाच्या मागण्या आहेत लागवी. 3 महत्त्वाच्या मागण्यामध्ये जे विलिनीकरणाचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो नगर विकास खातं जे आहे ते हा संपूर्ण निर्णय घेणार आहे, त्यावरती संपूर्ण महापालिकेवरती बोजा पडेल असं आयुक्तांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे वेतन करार जी आहे ती नवे 2016 पासून वेतन करार झालेला नाही. हा वेतन करार पुन्हा एकदा जर केला तर त्याचा भूदंड सुद्धा बेस्टवरती पडू शकतो. त्यामुळे एकदा या सगळ्या ज्या मागण्या 3च्या 3 मागण्या आहेत ते एकाच झटक्यात होऊ शकत नाही असं प्रशासनाचं म्हणणं आहे.
अगदी
हळूहळू चर्चा करू आणि त्यानंतर हा तोडगा काढला जाईल. पहिलं संप मागे घ्या आणि त्यानंतर आपण ही सगळ्या चर्चा सुरू ठेवू. डे टू डे ही सगळी चर्चा होईल आणि त्यानंतर नक्कीच यावरती तिढा जो आहे तो हा सोडू असं पालिका प्रशासन असेल किंवा बेस्ट प्रशासन असेल यांचं म्हणणं आहे. परंतु आपण जर पाहिलं तर आजचा 7वा दिवस आहे. 7व्या दिवशी सुद्धा जे कामगार नेते आहेत ते आता संपावरती अजूनही ठाम आहेत. त्यामुळे कामगार नेत्यांनी सुद्धा आता 2 पावलं मागे जाणं गरजेचं आहे, कारण प्रशासन असं म्हणतंय की आम्ही 2 पावलं मागे जातोय, मग तुम्ही पण 2 पावलं मागे व्हा, अशी भूमिका जी आहे ती प्रशासन घेते.
अगदी अगदी निश्चित विनायक,
त्यामुळे आता कामगार नेत्यांनी सुद्धा मुंबईकरांना वेठीस न धरता कुठेतरी तोडगा काढणं गरजेचं आहे.
अगदी अगदी विनायक, त्यामुळे कामगारांनी सुद्धा दोन पावलं मागे जाणं खरं तर गरजेचं आहे.
लागवी.
हेमंत, सगळ्यात महत्वाचं म्हणजे हायकोर्टानं झापल्यानंतर हायकोर्टाच्या बाहेर आता या कर्मचाऱ्यांची, बेस्ट कर्मचाऱ्यांची दबक्या आवाजात नेमकी काय चर्चा होतीये, काय माहिती मिळतेय?
लागवी संपाचा 7वा दिवस आहे. बेस्टच्या कृती समितीतले नेते येणं गरजेचं होतं, शशांकराव येणं गरजेचं होतं, पण शशांकराव आज या सुनावणीला कुठेतरी अनुपस्थित राहिलेले आहेत. बेस्टचे जे कृती समितीचे नेते आहेत ते महत्त्वाचे आलेले नाहीत अशा पद्धतीचं चित्र दिसतंय आणि त्यामुळे कामगार आज इथे नाही आहेत, पण बेस्टच्या कृती समितीचे जे वकील आहेत ते इथे उपस्थित आहेत आणि ती सुनावणीच्या संदर्भातली जी काही चर्चा आहे ती वरती सुरूच आहे. पण बेस्टचे कामगार आपल्या डेपोवर त्या पद्धतीची जी नेमकी चर्चा आहे त्याच्या संदर्भातला काय नेमका संदेश येतोय आणि नेमका आता काय तडजोड होते आणि आपला करार होतोय का आणि पुढे आपल्याला आपली जी रोजीरोटी आहे ती टिकवण्याच्या दृष्टिकोनातून बेस्ट प्रशासन आणि संपूर्ण राज्य सरकार काय नेमकं भूमिकेतनं आपला मार्ग काढते याकडे लक्ष देऊन आहे. आता बेस्ट कामगार आणि बेस्ट कामगारांचे कुटुंबीय हे या संदर्भात हायकोर्टाच्या निर्णयाच्या संदर्भात दुपारी 3 वाजता नेमकी काय भूमिकेतला निर्णय होतोय याकडे लक्ष देऊन उपस्थित राहण्याची शक्यता आहे.
अगदी हेमंत, निश्चित.
लागवी.
त्यामुळे दुपारी 3 वाजता नेमकं काय होतं हे पाहणं सगळ्यात महत्वाचं आहे, कारण तमाम मुंबईकरांचं लक्ष सुद्धा या निर्णयाकडे लागलेलं आहे. तुर्तास धन्यवाद हेमंत आणि विनायक दोघांना सुद्धा तुम्ही दिलेला एकूण आज या सविस्तर माहिती करता. आता दुपारी 3 वाजता या संदर्भात हायकोर्टात सुनावणी होणार आहे आणि त्यामुळे दुपारी 3 वाजता नेमकं काय होतं, संप मागे घेतला जातो का की निर्णयावर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय, हे पाहणं महत्वाचं आहे.